सोलापुरातून 42 ऐवजी 72 आसनी प्रवासी विमानसेवेला परवानगी मिळावी हा प्रस्ताव डीजीसीएकडे बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित आहे. पुढील आठवड्यात याला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील याबाबत पाठपुरावा दिला असून पुढील आठवड्यात डीजीसीएकडून हा प्रस्ताव मंजूर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यात फ्लाय 91 या कंपनीकडून Solapur ते मुंबई ही विमानसेवा सुरू होईल. उडान योजनेअंतर्गत Maharashtra विमानतळ प्राधिकरणानं देखील टेंडर काढलं असून हे टेंडर आज उघडलं जाणार आहे. उडान योजनेअंतर्गत देखील मुंबई, हैदराबाद आणि तिरुपती विमानसेवा सुरू करण्यासाठी तीन कंपन्या इच्छुक आहेत. त्यामुळे एप्रिल महिन्यात सोलापूरची विमानसेवा सुरू होईल असे प्रयत्न सुरू झाले आहेत.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% पर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.